P M R D एच्या T P Schemes RERA लागू होण्याबाबत वस्तू किंवा सेवांच्या बदल्यात त्याच किमतीच्या उत्कृष्ट दर्जाच्या वस्तू किंवा सेवा देणं यालाच बार्टर पद्धत म्हणतात. P M R D एनं तेहतीस टाउन प्लॅनिंग स्कीम्स म्हणजेच टी पी स्कीमची घोषणा केलेली आहे. यासाठी अंदाजे सत्तावीस हजार एकर जमीन बार्टर पद्धतीनं संपादित केली जाणार आहे. हे करताना त्याला भूसंपादनाचा कोणताही कायदा लागू केला जात नाही. या जमिनी बार्टर सिस्टीमनं घेतल्या जातात. उदाहरणार्थ आठशे एकर जमीन संपादित केल्यास त्यातील पन्नास टक्के जमीन P M R D एसाठी ठेवून उरलेल्या पन्नास टक्के जमिनीचे प्लॉट्स पाडून शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. या प्लॉटसाठी पाणी, वीज अशा मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणार आहेत. दोन हजार सोळा साली म्हणजे P M R D एच्या स्थापनेपासून जाहीर झालेल्या या टी पी स्कीममधील एकाही टी पी स्कीमच्या नकाशातील कोणत्याही जमिनीवर काहीही काम झालेलं नाही. ना तिथं प्लॉट्स आहेत, ना त्याला कुंपण आहे, ना रस्ते दिले, ना मूलभूत सुविधा दिल्या. महाराष्ट्र शासनानं जमिनी घेतल्या, परंतु त्या बदल्यात मान्य केलेले प्लॉट्स शेतकऱ्यांना मात्र वेळेत दिलेले नाहीत. एक प्रकारे हा गैरव्यवहारच आहे असंच म्हणता येईल. पण प्रायव्हेट डेव्हलपर जमीन घेतो तेव्हा त्याला RERA कायदा लागू होतो आणि एका विशिष्ट कालावधीत त्याला संपूर्ण स्कीम पूर्ण करावी लागते. शिवाय त्याचे तसे ॲग्रीमेंट जमीन मालकाबरोबर देखील झालेले असते. RERA कायद्याच्या दबावामुळं प्रायव्हेट सेक्टरमधील अशा स्कीम्स योग्य वेळेत पूर्ण होत आहेत हे आपण पाहतोच आहोत. RERA कायद्याचा हा फायदा शेतकऱ्यांना देखील मिळावा म्हणून एम एस डी एची मागणी अशी आहे की P M R D एच्या टी पी स्कीमला RERA कायदा लागू करावा, जेणेकरून रखडलेले प्लॉटिंगचे काम हे योग्य रीतीने आणि ठरलेल्या वेळेतच पूर्ण होईल. या सगळ्या गोंधळाचे खरे कारण P M R D एचे अधिकारी आहेत. त्यांचा मनमानी कारभार आजवर शेतकऱ्यांनी पाहिलेलाच आहे. त्यांची मुजोरी आणि अरेरावी तसंच भोंगळ कारभार वाढलेला आहे. RERA कायदा लागू झाल्यामुळं अशा अधिकाऱ्यांवर देखील ठरलेल्या वेळेत प्रकल्प पूर्ण करण्याची बंधनं येतील आणि त्यांना या सगळ्या स्कीम्स पूर्ण करून शेतकऱ्यांना त्यांचे प्लॉट्स द्यावे लागतील. काळोखाला हुसकावून लावणं हे काळोखाला शक्य नाही, ते फक्त उजेडाचंच काम आहे. आपण सगळे शेतकरी आहोत, स्वयंस्फूर्त आणि स्वप्रकाशित काजवे आहोत. आपण मोठ्या संख्येनं आजूबाजूचा परिसर उजळून टाकू शकतो, ही खरी आपली ताकद आहे आणि हीच ताकद राज्यकर्त्यांना दाखवणं अत्यावश्यक झालेलं आहे. चला आपण सगळेजण एकत्र येऊया आणि या काळोखाला हुसकून लावूया.